pitru paksh सुरू आहे आणि 3 गोष्टी आहेत ज्या पितृपक्षात टाळायला हव्यात. कोणत्या आहेत त्या 3 गोष्टी सांगते ऐका. पितृपक्षामध्ये शुभकार्य केली जात नाही. लग्न, मुंज, डोहाळे जेवण, बारसं, भूमिपूजन, वास्तुशांती, कलशपूजा या गोष्टी पितृपक्षात केल्या जात नाही. या गोष्टींसाठी पितृपक्षात शुभमुहूर्तच नसतात. दुसरी गोष्ट म्हणजे पितृपक्षात महत्त्वाची मोठी खरेदी करू नये. जसं घर असेल, गाडी असेल, सोनं, चांदी या गोष्टींची खरेदी पितृपक्षात केली जात नाही. पण असं का का नवीन खरेदी करू नये? पितृपक्षातले दिवस अशुभ असतात का? तर मुळीच नाही. पितरांना समर्पित असलेले हे दिवस अशुभ नसतात. पण हा काळ भौतिक सुखाचा विचार करण्याचा नाही. हा काळ पितरांचं स्मरण करण्याचा, त्यांच्यासाठी श्राद्ध तर्पण विधी करण्याचा असतो. भौतिक सुखाचा विचार या काळात करू नये आणि म्हणून या काळात नवीन खरेदी करू नये असं म्हणतात. पण अत्यावश्यक गोष्टींची खरेदी अर्थातच करू शकता. आणि तिसरी चूक जी पितृपक्षात करू नये ती म्हणजे घरात भांडणं, कटकटी, वादावादी या गोष्टी पितृपक्षात टाळायला हव्या. खरं तर एरवीसुद्धा घरातलं वातावरण कसं शांत प्रसन्न राहील हे बघायला हवं, पण जास्त करून पितृपक्षात या गोष्टीची सावधगिरी बाळगायला हवी की घरात कटकटी होणार नाहीत, भांडणं होणार नाहीत.